मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोही आणि Arundhati या दोघीही किचनमध्ये काम करत असतात. तेव्हा आरोही म्हणते, आपली आजी म्हणजे ना आनंदाचा झरा आहे, जिथे जाईल तिथे त्या आनंद पसरवतात. हो, थोड्या बोलतात परंतु तेवढे हा प्रेमळ त्या आहेत. आता Arundhati म्हणते, तुला माहीत नाही अगं, खरंच आई ह्या ना सगळ्या सासवांपेक्षा खूप वेगळ्या आहेत. तुला माहीत नसेल, मी इथे समृद्धीत आल्यापासून बघतीये, परंतु घरात आलेल्या प्रत्येक पाहुण्याचं त्या अगदी आनंदाने स्वागत करतात, कधीही कंटाळा करत नाही. त्याचबरोबर आप्पा उगीच त्यांना घरची लक्ष्मी म्हणत नाहीत, कारण त्यांच्याच पायगुणाने घरामध्ये लक्ष्मी आली आहे. असं म्हणून आता Arundhati ही Kanchan च्या सर्व आठवणी सांगते की माझी तिन्ही बाळंतपणं इथे झाली. माझ्या आईची परिस्थिती जरा बेताचीच होती, परंतु आईने मला कधीही कमी पडू दिलं नाही. अगं कोणती सासू एवढं सुनेसाठी करते तुला माहीत नसेल. आई कशा वागायच्या तुला माहिती आहे का? यांच्यासमोर आणि आप्पांसमोर वेगळं वागायच्या आणि आम्ही दोघी जेव्हा किचनमध्ये होतो ना तेव्हा वेगळं वागायच्या. आणि त्यांच्या मनात फक्त माझ्याबद्दल प्रेम आणि प्रेमच होतं. कधीही त्या हिडीस फिडीस मला एवढ्या करत नव्हत्या. प्रेग्नेन्सीमध्ये मला जर काही खावंसं वाटलं ना, कोणतेही आडेवेडे न घेता त्या लगेच मला करून द्यायच्या आणि खाऊ पिऊ घालायच्या. अगं लहान मुलं रात्रीची खूप रडायची, तुम्ही ओली बाळंतीण, त्यामुळे मला आराम मिळावा ही आई रात्र रात्र मुलांना अशा मांडीवर घेऊन बसायच्या. खरंच त्यांचं प्रेम हे खूप माझ्यावरचं वेगळं होतं असं म्हणून Arundhati खूप आठवणी सांगू लागते. आरोहीला ते ऐकून जरा भारी वाटतं. मग आता Arundhati म्हणते की आई लवकरात लवकर बऱ्या व्हायला हव्या गं, कारण लवकर त्यांची पावलं या घरात पडायला पाहिजे असं मला वाटतं. ती खूपच इमोशनल होते आणि रडू लागते, तेव्हा आरोहीलाही वाईट वाटतं. तर इकडे आता Kanchan ही सोफ्यावर बसलेली असते. आप्पा म्हणतात, Kanchan तू आलीस ना, मला माहीत होतं अगं तुला अजिबात चैन पडणारच नाही त्या हॉस्पिटलमध्ये. मग आता Kanchan म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना मला हॉस्पिटलचा गोळ्या औषधांचा वाससुद्धा अजिबात आवडत नाही. त्याचबरोबर जो ए सी सुरू असतो ना त्या ए सीचा मला हवासुद्धा थंड अजिबात चालत नाही. इथे हे आपलं घर पाहणं कसं उबदार आहे, इथे आपली माणसं आहेत, त्यामुळे मला खूप छान वाटतं. त्याचवेळी आता आप्पा म्हणतात, बघ मी तुझ्यासाठी काय घेऊन आलो आहे असं म्हणून ते पिवळ्या चाफ्याचं फूल आता Kanchan ला देतात. Kanchan त्याचा आता सुवास घेते आणि म्हणते, तुम्हाला कसं समजतं हो, मला हे फूल खूप आवडतं ते. आप्पा म्हणतात, थोडी वर्ष आपण संसार केलाय का, मग आता तुम्ही पाहताय काय नुसतं ते फूल माझ्या केसांमध्ये माळा असं आता आप्पांना Kanchan म्हणते. आप्पा आता लाडानेच Kanchan च्या केसामध्ये ते फूल माळतात. दोघेही आता खूप गप्पा टप्पा मारतात आणि मग त्यानंतर ती पुन्हा आता म्हणते की खरंच मला आपलं घरच आवडतं, हॉस्पिटल अजिबात आवडत नाही. तेवढ्यातच आता Arundhati तेथे येते आणि आप्पांना म्हणते, अहो तुम्ही आराम करा आप्पा. तेव्हा आप्पा धावतच तिच्याजवळ जातात आणि म्हणतात, बघ ना गं Arundhati, आपली Kanchan एका दिवसात घरी आली. मी तुला म्हटलं होतं ना की ती अजिबात तिकडे थांबू शकत नाही, कारण तिला ते हॉस्पिटलचं वातावरणच आवडत नाही. त्यावेळी Arundhati म्हणते, आप्पा अहो तुम्हाला भास होतोय. मग आता आप्पा म्हणतात, कसला भास, मागे बघ तू. तेव्हा Arundhati पाहते तर तेथे कुणीही नसतं. ती सारखी सारखी आता त्यांना म्हणू लागते की भास होतोय तुम्हाला. तरीही आप्पा ऐकायला तयार नसतात. मग ते स्वतः एकदा खात्री करून घेतात तर खरंच तेथे आता Kanchan नसते. मग आता Arundhati म्हणते, अहो आई आपल्या बऱ्या आहेत, त्या हॉस्पिटलमध्ये आहेत, तुम्ही जरा आराम करा, जा वरतीवर, असं म्हणून ती त्यांना आराम करायला पाठवते. दुसरीकडे आता Anirudha हा हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. आई कशी आहे असं विचारतो. मग आता yash हा खूपच चिडतो आणि म्हणतो की तुम्हाला आत्ता तुमच्या आईची आठवण आली का? जेव्हा संजना त्यांचं खाणंपिणं काढत होती तेव्हा तुम्ही कुठे गेला होतात? तेव्हा निमूटपणे सगळं तुम्ही बसून ऐकत राहिला होता. मग आत्ता कशाला आला तिथे? आजीला कधी ॲडमिट केले आणि तुम्ही कधी आलात? काय त्या संजनाच्या तालावर नाचत होतात की काय तिथे, की ती अजून काही तुमच्या मनात भरवत हो? म्हणून आता yash हा खूपच चिडतो आणि Anirudha ला म्हणतो, हे पहा, जर तुम्ही हे समृद्धीचं नाटक काढलं नसतं ना तर एवढं झालंच नसतं माझ्या आजीला. जर माझ्या आजीला इथून पुढे काही झालं ना तर मग मी तुम्हाला अजिबात सोडणार नाही, असं म्हणून तो आता Anirudha ला म्हणतो, हे पहा, तुम्ही लहानाचे मोठे झाला आहात ना त्या समृद्धीमध्ये, थोडीसुद्धा तुम्हाला अटॅचमेंट नाही आहे का त्याबद्दल? अहो ओरबडून तुम्ही समृद्धी घ्यालसुद्धा, परंतु आपली माणसं गमावून बसाल, कारण ती संजना आणि तुम्ही बसा एकटेच मग त्या फ्लॅटमध्ये राहत. yash हा खूप जोराजोरात ओरडत असतो. Anirudha म्हणतो, गप्पा बसती माझी आई आहे. मग आईकडून हिस्सा मागताना तुम्हाला काहीच वाटलं नाही का, असं रागातच yash म्हणतो. नितीन म्हणतो की चल Anirudha, मी तुला तिकडे I C यूमध्ये घेऊन जातो, असं म्हणून तो लगेच त्याला घेऊन जातो. त्यावेळी आता अनिश म्हणतो, ही वेळ अशी बोलायची नाही आहे yash, तेव्हा यांना बघितलं ना तरी माझ्या तळपायाची आग मस्तकात जाते, असं yash रागातच म्हणतो. देव करो या संकटातून लवकरात लवकर आजी घरी आली पाहिजे, असं तो आता म्हणतो. तर आता दुसऱ्या दिवशी Arundhati ही अजूनही झोपलेली असते. तर आप्पा देवासमोर क्रा Kanchan लवकर बरी व्हावी यासाठी प्रार्थना करत असतात. तेव्हा तुम्हाला झोप लागली का असं Arundhati विचारते. मग आता आप्पा म्हणतात, कशी लागेल बाळा मला झोप, तूच सांग ना आता. तेवढ्यातच तेथे आता अनघा येते आणि आप्पांना चहा देते. ती विचारते, ताई तुझ्यासाठी चहा घेऊन येऊ का? मग आता Arundhati हो असं म्हणते. आप्पा म्हणतात, मला Kanchan ला भेटायची खूप इच्छा आहे गं, मला माहीत आहे तिला हॉस्पिटलमधील तो वास अजिबात सहन होत नाही त्या औषधांचा, तिला घरी आणलं ना तर बरं होईल. तेव्हा Arundhati म्हणते की मला अगोदर पाहू द्यात आईंची तब्येत कशी आहे ती. मग आता तेवढ्यातच तेथे अभि येतो. अनघा देखील तेथे आता चहा घेऊन येते. मग आता अनघा अभिला लगेच विचारते की आजी कशा आहेत रे? Arundhati विचारते काय रे, कालच्यापेक्षा त्यांची तब्येत बरी आहे ना? आप्पा देखील विचारतात ती सर्वांबरोबर बोलते का रे? मग आता आप्पा मी तुमच्यापासून काहीही लपवणार नाही, मला काळजी करण्यासारखं कारण आहे, कारण आजीचा बी पी हा लोच आहे. आता हे ऐकताच इकडे Arundhati, अनघा त्याचबरोबर आप्पांना धक्का बसतो. तेव्हा मग जमेची बाजू तुम्हाला सांगतो की आजी शुद्धीवर आली आहे. तेव्हा आप्पांना आणि Arundhati ला, अनघाला जरा बरं वाटतं. Arundhati देवाचे आभार मानते. आप्पा म्हणतात मी तिला भेटू शकतो ना? त्यावेळी हो नक्कीच भेटू शकता तुम्ही, पण थोड्या वेळाने जा असं आता अभि म्हणतो. तेव्हा Arundhati म्हणते त्यांना घरी कधी सोडणार आहेत रे अभि? त्यावेळी आता अभि म्हणतो मी तोच सेटअप करायला आलोय, मी डॉक्टरांबरोबर बोललो आहे, मी सर्वांना सांगितलंय की आजीला डिस्चार्ज द्या म्हणून. मग आता अनघा म्हणते काही काम असेल तर तसं सांग हा अभि, तू पण खूप थकलेला दिसतोय, तू आराम कर, तुला काही खायला देऊ का? त्यावेळी आता नको, काही खायला नको मला असं अभि म्हणतो. तर आता Arundhati ला अनघा म्हणते तुलाही क्लास असेल ना, कारण इतक्यात तू अशी सुट्टी घेऊ नकोस, कारण विद्यार्थ्यांचं उगीच नुकसान होईल. Arundhati म्हणते हो ना, क्लास तर आहे, काय करावं कळत नाही. तेव्हा घरातील सर्व मी पाहते आणि तिकडे हॉस्पिटलमध्ये अनिश आहे, yash आहे आणि बाबासुद्धा आहेत, त्यामुळे काळजी करण्यासारखं कारण नाही आता. मग नंतर दुपारी क्लास संपला की आपण सर्वजण जाऊ भेटायला, नाहीतर मी आणि आरोही पटपट काम उरकून हॉस्पिटलमध्ये जातो yash च्या बरोबर, तू काळजी करू नकोस ताई असं म्हणून आता Arundhati ला ती क्लासमध्ये पाठवते आणि अभिला देखील विचारते तुला काही खायला देऊ का रे? हा अभि म्हणतो मला आराम करायचा आहे. मग आता अनघा म्हणते स्वयंपाक झाला की मी तुला उठवते, तेव्हा ठीक आहे असं तो म्हणतो आणि आराम करायला जातो. त्यानंतर Arundhati आता आपल्या घरी येते आणि सगळी आवराआवर करत असते. आता ती मुलांना बसण्यासाठी चटई टाकत असते. तेवढ्यातच गिरिजाताई तेथे येतात आणि त्याही आता Arundhati ला मदत करू लागतात. तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू असतं म्हणून Arundhati विचारते काय हो गिरिजाताई, तुम्ही नेहमीपेक्षा आज खूपच खुश दिसताय. त्यावेळी गिरिजाताई म्हणते हो ना, कारण आज तुमच्यामुळे हा चेहऱ्यावर आनंद आलाय आणि तुम्हाला सांगू का, गेली कित्येक वर्ष माझ्या मिस्टरांच्या चेहऱ्यावर अजिबात हसू नव्हतं, कारण ते नेहमी चिंतेत असायचे असे, कधीही मी हसू पाहिलं नाही. परंतु आश्रमात गेल्यापासून बापरे, त्यांच्या चेहऱ्यावर असा वेगळाच आनंद आला आहे आणि वेगळंच तेज आलं आहे, कारण आश्रमातील सर्वजण एवढी छान काळजी घेतात ना की खरंच म्हणजे सुलेखाताई तर वेगळ्याच आहेत, अगदी वात्सल्याचा झरा, कारण त्या सर्वांना प्रेम देतात आणि म्हणूनच सर्वजण त्यांच्यावर एवढं प्रेम करतात. असं म्हणून आता Arundhati ला त्या खूप काही आश्रमाबद्दल सांगत असतात की त्या आश्रमामध्ये कित्येक लोक राहतात, परंतु एकाच्याही चेहऱ्यावर दुःख असं दिसत नाही आणि सुलेखाताईसुद्धा अगदी आनंदाने आपुलकीने सगळ्यांना मार्गदर्शन करतात, कधी काही कमी पडू देत नाही. आम्ही खरंच दोघेही खूप खुश आहोत. माझे मिस्टर तर खरंच खूप खुश आहेत आणि ते खुश आहेत ना म्हणून मी सुद्धा खुश आहे. आत्तापर्यंत जेवढ्या अडीअडचणींचा आम्ही सामना केला त्या सगळ्या अडीअडचणी अगदी दोन दिवसात आमच्या दूर झाल्या. असं म्हणून आता गिरिजाताई स्पेशली Arundhati आणि त्याचबरोबर सुलेखाताईंचे सतत आभार मानत असते. तेव्हा खरंच सुलेखाताईंसारखी मी अजून कुठेही आत्तापर्यंत अशी स्त्री पाहिली नाही जी एवढी खंबीर आहे आणि सगळ्यांचं एवढं आपुलकीने करते. त्याचबरोबर सर्वांसाठी एवढा मोठा आश्रम त्यांनी काढला आहे आणि त्याही आमच्यामध्ये अगदी मनमिळाऊपणे राहतात, त्याचबरोबर अगदी छान रमतात आमच्यामध्ये. त्यांनाही आश्रमामध्ये राहायला खूप आवडतं, हो की नाही? एवढा मोठा बंगला सोडून तिथे राहणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे, पण त्यांना अगदी सहज जमतं. Arundhati म्हणते खरंच आमच्या सुलेखाताई म्हणजे माझ्या सासू आहेच तशा, अगदी आनंदाचा झरा. हा गिरिजाताई Arundhati ला खूप छान असं फूल देतात आणि म्हणतात तुमचे आभार मानावे तेवढे थोडे आहे, कारण तुमच्यामुळे आज एवढे जण आश्रमात राहतात, पण तुम्ही एवढ्या उदास का? मग आता Arundhati म्हणते की काही नाही, माझ्या सासू आहेत ना, म्हणजे माझ्या आई, त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यामुळे मला खूप टेन्शन आले. आता थोडी त्यांची प्रकृती बरी आहे, परंतु दोन तीन दिवसांमध्ये त्या घरी येतीलच. आता माझा मुलगा म्हणाला आहे की आपण त्यांना लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करू. त्यावेळी आता गिरिजाताई म्हणतात काळजी करू नका, आम्ही सर्वजण मिळून त्यांच्यासाठी देवाकडे प्रार्थना करू, त्यांना काहीही होणार नाही. असं गिरिजाताईंनी म्हटल्यावर Arundhati चा विश्वास अजूनच वाढतो. तेवढ्यातच तेथे आता मिहीर येतो आणि शेरोशायरी करतो. त्यावेळी Arundhati म्हणते कुणाचा आहे रे शेर, खूप छान आहे. हा तो लगेच आता त्या कवींचं नाव सांगतो. मग आता Arundhati म्हणते की खरंच तू आला आहे ना, क्लासला अजून चार चांद लागतील. मग आता ती त्याच्याकडे पाहतच राहते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आप्पा Kanchan ला भेटायला हॉस्पिटलमध्ये आलेले असतात आणि म्हणतात चल लवकरात लवकर आता आपल्याला घरी जायचंय. मग आता Kanchan म्हणते नाही, अजिबात मला त्या घरी जायचं नाहीये, कारण तेथे सारखा हिश्श्याबद्दल बोललं जातंय. मग आता आप्पा म्हणतात वाटलं तर दोन तीन दिवस आपण Arundhati च्या घरी राहू आणि तेथून आपल्या गावाला जाऊ आपण दोघेच, तेव्हा ते घर तुमचं आहे, तुम्ही तेथून कुठेही जाण्याची गरज नाही, आणि तुम्ही असेपर्यंत ते घर कुणाच्याही नावावर करण्याची गरज नाही असं स्पष्टपणे त्या दोघांना सांगते. नेमकं हेच बोलणं Anirudha ऐकतो आणि Kanchan समोरच म्हणतो की म्हणजे तू यांना पढवतीये वाटतं, असं म्हणून तो रागातच तिच्याकडे पाहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.